नगरच्या नेप्ती उपबाजारात शनिवारी झालेल्या लिलावाच्या वेळी कांद्याचे भाव गडगडल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला. उत्पादन खर्चा इतकाही दर मिळत नसल्यानं कांदा उत्पादकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
नगरच्या नेप्ती उपबाजारात कांद्याच्या दरावरून पुन्हा एकदा कांदा उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरलेत. 2-3 महिन्यांपूर्वी 3000पर्यंत भाव मिळत असलेला कांदा आता 1000पर्यंत खाली आलाय. शनिवारी झालेल्या लिलावात अपेक्षित दर मिळत नसल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. शिवसेनेचे तालुक्यातील पदाधिकारीही आंदोलनात सहभागी झाले होते. सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे कांदा उत्पादकांना तोटा सहन करावा लागत असून याबाबत तत्काळ पावलं उचलण्याची मागणी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले आणि शेतकऱ्यांनी केली.
आमचा कांदा कमीत कमी 5-15 पर्यंत पाहिजे.
आज काय भाव आहे?
आता का 7 निघाला आहे. औषध नाही यायचं तेवढ्याला मला.
आम्ही त्या आरतीवाला म्हणलं निलाव बंद कर. ते म्हणलं तुमचा माल कोणच्या आरती? म्हणलं दुसरी आरती, आम्ही बाळासाहेब आंधळाच्या आरती. मग त्याला म्हणलं, मग ते म्हणलं तुम्ही कोण सांगणार? म्हणलं आम्ही शेतकरी आहेत. हे निलाव बंद केलं कशा केलं? लोक काय खाली येऊन बसलेत. मग ते म्हणलं आमचा निलाव शेतकरी का म्हणते. मग ते शेतकऱ्या म्हणलं कोणाच्या गोण्या दाव म्हणलं, मग हे म्हणलं शेतकरी ते बोला मला इकायची. म्हणलं येड्याने बसलेत काही शेतकरी. म्हणलं बकराला पिणी लावा दावल्यासारखं, म्हणलं बकरे चालले शेतकरी मागं व्यापाऱ्याच्या. मग बंद केला निलाव त्यांनी.
मी गेले 2 महिन्यापासून कांदा विकतोय. 40, 42, 35, 34, 24, 17, 16, 12 आणि मागच्यापासून 10, 11 घेतला होता मागच्या आज 8 दिवसात तो बाजार घेतला होता मी 10.5चा आणि आज डायरेक्ट 5 आणि 6 रुपये, 5 आणि 6 रुपये. मला माझं असं म्हणणं आहे की पूर्ण म्हणजे जे व्यापारी असतील, फार कांदा उत्पन्न जे उत्पादन करतो आम्ही शेतकरी, आमच्यापासून ग्राहकापर्यंत माझी अशी विनंती, ज्या टायमाला तुम्हाला 40 रुपये कांदा किलो होता त्या टायमाला खायला परवडतोय आणि आज तुम्हाला 10 रुपयांनी कांदा परवडत नाही का? उत्पादन खर्च असा आहे, एकरी कमीत कमी लागणीला एक 7,000 रुपये खर्च आहे फक्त लागणीचा. त्याचे मशागत, खतं, अहो खताचा बाजार चालू वर्षी 1200 रुपयाला एक बॅग घ्यावं लागते 50 रुपयाची.
50 किलो.
हा, एकरी कमीत एकरी खर्च 55 ते 60 हजार रुपये खर्च आहे, मेहनती सकट.
नगर कृषी उत्पन्न मार्केट कमिटीमध्ये आज लिलाव सुरू झाले. 200 रुपयापासून जे कांद्याचे भाव सुरू झाले तर 800 रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव गेले. 800 रुपयापेक्षा जास्त भाव जात नव्हता. याच कांद्याचे जर समजा आपण मागच्या एक साधारण महिन्यापूर्वीची जर परिस्थिती पाहिली तर 35 ते 40 रुपये किलो इथपर्यंत कांद्याचा भाव होता, तो आज 700-800 रुपयापर्यंत आला. जर भावाची जर तुलना केली तर 2700 ते 3000 रुपये भाव कमी झाला. जर इतका भाव प्रति क्विंटलचा कमी झाला असेल तर खरंच शेतकऱ्याला इतका नफा होता का नेमका, हा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. आता शेतकऱ्याने ज्या व्यथा मांडल्या, कांदा उत्पादित करायला एका क्विंटलला माझ्या हिशोबाने तरी 1200 ते 1300 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी इतका उत्पादन खर्च जर त्याची स्वतःची मजुरी सोडली तर इतका येतो. आणि आज जर 700-800 रुपये क्विंटलनी कांदा विकणार असेल तर शेतकऱ्याचं आर्थिक गणित बसणार कसं? कधी नव्हे तर एक महिना 2 महिने शेतकऱ्याला 2-5 रुपये आता राहिले आणि आतापर्यंत केलेल्या खर्चाचा त्याचा मोबदला निघाला परंतु मागच्या वेळेला ज्यावेळेला आपण रास्ता रोको आंदोलन केलं त्यावेळेला निर्यात शुल्क 800 रुपये प्रति डॉलर होतं, ते कमी करा म्हणून मागणी केली आणि धोरणात्मक मागणी केल्यानंतर केंद्र सरकारने ते निर्यात शुल्क हटवलं आणि आज झिरो केलं असं सांगितलं जातंय. परंतु त्यावेळेला जर केंद्र सरकारने 800 रुपये निर्यात शुल्क जर प्रति टन घेतलं असेल तर याचा अर्थ सरकारने नेमके निर्यातीमध्ये पैसे कमवले शेतकऱ्यांच्या कांद्याच्या जीवावर. ती गंगाजळी तशीच ठेवावी. आज कांद्याचे भाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं ते भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जमा झालेले पैसे या शेतकऱ्यांच्या लगेच आज ऑनलाईन सगळे व्यवहार आहेत. आडता प्रत्येक जे आडतेवाला असेल, दुकानदार असेल, तो प्रत्येकाच्या ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करतो. याचा अर्थ मी जर समजा माझे 10 क्विंटल कांदे विकले असेल तर 800 रुपयांनी गेले असेल आणि माझं जर 2000 रुपये क्विंटल नुकसान झालं असेल तर 10 क्विंटल मागं मला किती हमी भाव दिला पाहिजे, इतके ती गंगाजळी त्या कांद्याचे त्या शेतकऱ्याच्या नावावर जमा झाली पाहिजे. शेतकऱ्याला कायमस्वरूपी सरकारचा दिलासा मिळावा असं धोरण जाहीर व्हावं ही या ठिकाणी आमची सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने रास्त मागणी आहे. बाकीचं राजकारण आम्हाला या ठिकाणी काही करायचं नाही. त्यामुळे सरकारचा प्रतिनिधी यावं आणि सरकारच्या प्रति शेतकऱ्यांच्या असणाऱ्या भावना सरकारपर्यंत पोहोचाव्यात हीच आमची सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने मागणी.
कांदा उत्पादकांच्या आंदोलनामुळे नेप्ती बाजारात काही काळ लिलाव बंद झाले होते. बाजार समिती पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत अन्य बाजार समितीप्रमाणेच येथेही भाव मिळेल असा विश्वास देण्याचा प्रयत्न केला. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.